नमस्कार मित्रमैत्रिणींनो, लहानांना असो मोठ्यांना असो काही ना काही गोड खावंसं वाटतं, पण गोड मात्र प्रत्येक वेळा आपण पटकन बनवू शकत नाही. पण हे जे लाडू आहेत अगदी 2 जिन्नसाने आणि पटकन बनणारे, खायला सुद्धा चवीला लागतात, ते बनवणार आपण नारळ गुळाचे लाडू अगदी झटपटही बनतील. तर चला जास्त आणखीन काही न बोलता या रेसिपीला सुरुवात करायची. तर सगळ्यात अगोदर एका भांड्यामध्ये आपण घ्यायचे 2 वाट्या नारळ. इथे नारळ चांगला खवून घ्यायचा आणि आपण 2 भरून वाट्या घ्यायचेत. नारळ घेतल्यानंतर आपण या नारळाला गूळ किती लागेल, तर गूळ याच वाटीने आपल्याला लागेल 1 वाटी गूळ. गूळ तुम्ही हवा असल्यास किसून घ्या किंवा छोटे छोटे तुकडे करून कापून घेतला तरी हरकत नाही. मी ते थोडेसे कापून घेतला होता. आता पटकन या एखादा भांडं ठेवायचं गॅसवरती आणि याच्यामध्ये हा गूळ टाकायचा. आता पावसामुळे हा काय होतं, गूळ जरा चिवट होतो, काही हरकत नाही, तो विरघळणारच आहे. जरासं तूप टाकायचं अर्धा चमचा आणि त्यानंतर ह्याला विरघळू द्यायचे. इथे मी काजू घेतले, तुम्ही तुकडे केले तरी हरकत नाही, पण काजू लाडू जे आहेत ना सुंदर दिसावे म्हणून अशा प्रकारे 2च तुकडे करायचे काजूचे, म्हणजे आणखीन छान दिसेल. बघा इथे गूळ सुद्धा अगदी छान वितळला गेलेला आहे. अशाच प्रकारे वितळला गेल्यानंतरच आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकायचं, अगोदर खोबरं टाकायचं नाही. खोबरं टाकल्यानंतर आपण ह्याला आता चांगलं मिश्रण मिक्स करायचं. या ठिकाणी तुम्हाला थोडंफार कळलंच असेल की आपण ज्यावेळी मोदकाचे सारण बनवतो त्याच पद्धतीचे आपण बनवणार आहोत इथे त्या सारणाचंच आपण लाडू. अगदी स्वादी सोपी रेसिपी आणि पटकन झटपट सुद्धा बनते. आता हे अशा प्रकारे मिक्स करायचं आणि त्यानंतर इथे थोडीशी झाल्यानंतर आपण घातली वेलची पूड, थोडीशी वेलची पूड घालायची आणि मी थोडासा रंग टाकलाय. इथे तुम्ही रंग स्किप केला तरी चालेल, पण जरा रंग असल्यामुळे त्याला तो सुरेखही दिसतो. आणि हे जेव्हा लाडू आहेत ना, तुम्ही जेव्हा अशा प्रकारे मिक्स करता तेव्हा मात्र जास्त अगदी घट्ट करायचं नाही मिश्रण, जेमतेम थोडंसं अगदी सैलसरच ठेवायचं, नाही तर जास्त तुम्ही जर घट्ट केलं तर काय होईल, ते लाडू आपले चांगले वळले गेले ना तरी ते चिवट लागतील. इथे थोडेसे जे काजू आहेत ना आपण याच्यात भाजून घेऊया. एका पॅनमध्ये थोडंसं तूप घातलंय आणि थोडेसे काजू आपण चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे. छान असं व्यवस्थित भाजले गेले पाहिजे. अशा प्रकारे भाजले गेले की ह्याला आपण काढून ठेवूया. आता या ठिकाणी बघा आपलं जे मिश्रण आहे अगदी व्यवस्थितरित्या त्याचं पाणी चांगलं सुकलं गेलंय. आता याच पद्धतीने करायचे, बाकी आणखीन त्याला सुकवण्याचा प्रयत्न जास्त करायचा नाही. आणि या अशा प्रकारे सुकल्यानंतर त्याच्यामध्ये जे आपण ते काजू जे भाजून ठेवले होते ते ह्याच्यामध्ये टाकायचे. आता आपल्याला 2च मिनटं लागतील, फक्त असे काजू घालायचे, फक्त थोडा वेळ 2-3 मिनटं त्याला मिक्स करायचं आणि नंतर ह्याला काढून एका भांड्यामध्ये ठेवायचं किंवा हीच कढई त्याला थंड करायला ठेवायची. आणि अशा प्रकारे झाल्यानंतर अगदी पटकन बनणारी रेसिपी झटपट बनते, अगदी छानसुद्धा लागतात. बघा आता थोडंसं एक कोमट करायला ठेवलं आहे मी, जरासं आहे ना आता कोमट झाल्यानंतरच आपण लाडू वळायला सुरुवात करायची. छान अगोदर गरम गरम असताना आपण काही लाडू वळू शकत नाही, तर सगळं मी हे मिश्रण आहे ना एका भांड्यात दुसऱ्या एका भांड्यामध्ये काढलं आहे. अशा प्रकारे एखाद्या हातात घ्यायचा गोळा, तुम्हाला लहान मोठे जितके हवं असेल तितके घ्यायचे. काजू त्याला असं लावतच अशा प्रकारे लाडू आपण बनवून घ्यायचे. अशा प्रकारे केल्यानंतर तुम्हाला जास्त वेळ लागत नाही, कधीही बनवू शकता. 10 मिनिटात ही रेसिपी बनते, काही वेळ लागत नाही. बघा छान सुरेख असे आपले लाडू रेडी झाले. तर बाकीचे सुद्धा मी करून घेते. मी बाकीचे लाडू केलेलेच आहेत आणि आम्ही ज्यावेळी आम्हाला कधी असं गोड खावंसं वाटतं ना तेव्हा आई आम्हाला अशा प्रकारे करून द्यायची. ती लाडू करत नव्हती, ती काय करायची, अशा प्रकारे एखादा गोळा घ्यायची, असंच बनवायची आणि त्यानंतर त्याला आकार कसा द्यायची माहिती का, अशा प्रकारे बोटाने दाबायची. त्यामुळे आम्ही त्याच्या असं दाबल्यानंतर त्याच्यामध्ये आम्ही काजू भरायचो, म्हणजे ते अगदी खायला आम्हाला दिसायलाही सुंदर वाटायचं आणि खायलाही छान लागायचं. तर बघा तुम्ही असंही उद्देश आकार देऊ शकता किंवा लाडू जे आहेत तसे करू शकता, जे तुम्हाला आवडतं तसं. हे झटपट बनणारी आणि जेव्हा गोड काही नसतं ना घरात तेव्हा अशा प्रकारे पटकन बनवून आम्हाला ती त्याचप्रमाणे देत होते. तर बघा हे लाडू आपले छान सुरेख असे झालेले आहेत, अगदी मस्त लाडू दिसतात ना, तितकाच खायलाही छान लागतात. लाडू आता तुम्हाला मी सगळे जेमतेम 17-18 तरी लाडू अशा याच्यामध्ये आपले बनतात, अगदी मस्त. आणि तोडूनही दाखवते, अगदी नरमही आहे बघा, चिवट अशी नाही आहेत. म्हणून अशाच प्रकारे मिश्रण करायचं, म्हणजे आपल्याला जास्त ते चिवट होत नाही. चिवट झालं ते मात्र ते जाताना खायला होत नाही. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कॉमेंट्स करून नक्की सांगायचे. आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करायचे, प्रत्येकांकडे शेअर करायचे, रेसिपी नक्की करून पाहायची. तर चला आता पुन्हा भेटायचे आपण एका छानशा रेसिपी बरोबर.